सुमितला खूप भूक लागली होती, कारण सकाळपासून त्याला साधा नाश्तासुद्धा मिळाला नव्हता. सकाळी सकाळी घरातल्या लोकांनी नाश्ता बाहेरून मागवून खाल्ला होता. सुमितच्या घशात खूप दुखत होतं, म्हणून तो आईला म्हणाला, आई, माझ्या घशात खूप दुखत आहे, तू माझ्यासाठी साबुदाण्याची पातळ खीर बनवून दे. पण अजूनपर्यंत त्याला खीर मिळाली नव्हती. आजकाल त्याची तब्येत ठीक नव्हती. तो सारखा आजारी पडत होता, त्यामुळे त्याची नोकरी पण सुटली होती. त्याला फक्त त्याच्या घरातल्या लोकांचा आधार होता. अशा कठीण काळात त्याचे कुटुंब त्याच्यासोबत आहे याचा त्याला आनंद होता. पण हा फक्त त्याचा भ्रम होता. खूप वेळ झाला तरी त्याच्या खोलीतून कोणी खीर घेऊन आलं नाही, म्हणून नाईलाजाने तो उठून खोलीच्या बाहेर आला आणि किचनमध्ये गेला. बघितलं तर त्याच्या धाकट्या भावाची बायको नीलम दुपारच्या जेवणाची तयारी करत होती. सुमित अडखळत म्हणाला, नीलम, माझी खीर कुठे आहे? त्याचं बोलणं ऐकून नीलम तोंड वाकडं करत म्हणाली, भाऊजी, मला अगोदरच खूप काम आहेत, तुम्ही प्लीज मला अजून त्रास देऊ नका. तुम्ही सासूबाईंना जाऊन का सांगत नाही तुमच्यासाठी खीर बनवायला? सुमित हताश झाला. दोन तास झाले तरी त्याला खीर मिळाली नव्हती. त्याला आता खूप राग यायला लागला. तो आईच्या खोलीत जाण्यासाठी किचनमधून बाहेर आला आणि आईच्या खोलीकडे निघाला. आईच्या खोलीजवळ पोहोचताच त्याची पावले जागच्या जागीच थांबली. त्याची आई फोनवर बोलत होती. ती तिच्या मोठ्या सुनेला म्हणाली, हे बघ सुनबाई, जे झालं ते झालं. तुला आमच्या सगळ्यांसोबत एकत्र राहायला प्रॉब्लेम होता ना? मग तू तुझा संसार वेगळा कर, वेगळी राहा, मला काहीच प्रॉब्लेम नाही. अगं कसली बायको आहेस तू? तुझ्या नवऱ्याला घशाचा कॅन्सर झाला आहे आणि तू आरामात माहेरी जाऊन बसली आहेस. तू इथे ये आणि तुझ्या नवऱ्याला तुझ्यासोबत घेऊन जाऊ शकतेस. तिकडून त्याची बायको स्वाती काय म्हणाली ते सुमितला ऐकू आलं नाही, पण इकडून आई काय बोलत होती ते तो सगळं ऐकत होता. त्याची आई म्हणाली, अगं मी तुला एकदा सांगितलेलं ऐकू येत नाही का? जोपर्यंत माझा मुलगा कमवत होता तोपर्यंत तो माझा मुलगा होता. आता तो एक आजारी माणूस आहे, त्यामुळे तो तुझा आहे. मला माझ्या घरात हा आजारी माणूस नको आहे. माझ्या धाकट्या मुलाची मुलं अजून लहान लहान आहेत. जर त्यांना काय झालं तर मी काय करू? आणि सुमितला अजून जास्त काळजीची आणि सेवेची गरज आहे. त्याच्यासाठी वेगळं जेवण बनवायला लागतं. त्याची एवढी सेवा कोण करणार? तू त्याची बायको आहेस, त्यामुळे तू त्याला इथून घेऊन जा आणि कुठेतरी नेऊन ठेवायचं आहे तिथं ठेव. मी फक्त एवढंच तुझ्यासाठी करू शकते. तुला नवीन संसार चालू करायला घरातली थोडी भांडी, थोडेसे पैसे देऊ शकते. आपल्या घरात खूप जास्त भांडी पडली आहेत. तू लवकरात लवकर ये, मी तुझी वाट बघत आहे.
असं म्हणत त्यांनी फोन कट केला. आईचं बोलणं ऐकून सुमितला त्याच्या कानावर विश्वासच बसत नव्हता की त्याची आई त्याच्याबद्दल हे बोलत आहे. चार महिन्यांपासून भांडण करून माहेरी जाऊन बसलेल्या बायकोला आईच्या सांगण्यावरून घटस्फोट द्यायची धमकी पण त्याने दिली होती. त्याचे डोळे पाण्याने भरून आले. तो विचार करायला लागला की कुठल्या तोंडाने तो बायकोसमोर जाणार. आई हे सगळं काय बोलत आहे? त्याने डोळे पुसले आणि आईच्या खोलीत गेला आणि म्हणाला, आई तू स्वातीला का बोलवून घेत आहेस? त्याची आई म्हणाली, हे बघ सुमित, अशा वेळेस आम्ही तुझ्यासाठी जास्त काही करू शकत नाही. तुला तर माहीतच आहे मला जास्त काम होत नाही. धाकटी सून घरातली कामं करेल, तिची लहान मुले सांभाळेल की तुझी सेवा करेल. त्यामुळे मी तुझ्या बायकोला फोन करून सांगितलं आहे, आता तीच तुझी सेवा करेल. आणि तसंही अजून तुमचा घटस्फोट झाला नाही, अजून तर फक्त बोलणं चालू होतं. अजून पण ती तुझी बायको आहे, त्यामुळे तुझ्याबद्दलची सगळी कर्तव्य ती पार पाडू शकत नाही का? सुमित रागात उठला आणि म्हणाला, जेव्हा माझ्या बायकोला माझी सगळ्यात जास्त गरज होती तेव्हा मी तिची साथ दिली नाही. मी तिच्याऐवजी माझ्या कुटुंबाची बाजू घेतली. आणि आता जेव्हा मी काही कामाचा राहिलो नाही तर तुम्ही मला त्याच बायकोजवळ पाठवत आहात. पहिले ती बोलत होती की मला माझा संसार वेगळा करायचा आहे, तेव्हा तू तर सगळं घर डोक्यावर घेत होतीस, भांडण करून रडून घरात गोंधळ घालत होतीस आणि म्हणायची ही माझ्या मुलाला माझ्यापासून वेगळं करत आहे, आणि आज तू स्वतः मला घरापासून वेगळं करत आहेस. त्याची आई रागात म्हणाली, तुला जे काही समजायचं आहे ते तू समज. तुझी तब्येत एवढी खराब आहे, अशा वेळेस तुझ्यामुळे घरातले सगळं वातावरण बिघडायला लागलं आहे. घरात लहान लहान मुलं आहेत, तुझ्या भावाला कामावर जायला लागतं. धाकटी सून एकटी काय काय म्हणून करेल? तुझ्या बायकोची अशी इच्छा होती की तिला तिचा संसार वेगळा करायचा आहे, मग मी तर तिची हीच इच्छा पूर्ण करत आहे. तुला का त्रास होत आहे? आणि तसंही आता ती स्वतः नोकरी करते, त्यामुळे ती तुमच्या संसाराचा खर्च उचलू शकते. इथे तुझा खर्च कोण उचलणार आहे? सुमित हे सगळं ऐकून सुन्न झाला. पहिल्यापासूनच तो त्याच्या बायकोपेक्षा कुटुंबाला जास्त प्राधान्य देत होता. बायको आल्यानंतर पण तो त्याच्या आईला आणि भावाला सगळ्यात जास्त महत्त्व देत होता. किती वेळा तरी सुमितने बघितलं होतं की त्याच्या घरात त्याच्या बायकोवर अन्याय होत होता, पण घरातल्या लोकांच्या सुखासाठी त्याने कधीच बायकोची बाजू घेतली नाही. तो त्याचा सगळा पगार त्याच्या आईच्या आणि भावावर खर्च करत होता. बायकोला खूप मुश्किलीने तिच्या गरजांसाठी थोडेसे पैसे देत असायचा, कारण पगार झाल्या झाल्या त्याची आई सगळा पगार स्वतःच्या ताब्यात घेत असायची. यावेळी चूक कुठे ना कुठे त्याच्या आईची होती. सगळं माहीत असून पण सुमितने त्याच्या आईची बाजू घेतली होती. आणि या सगळ्यात त्या दोघात एवढा दुरावा आला होता की आईच्या सांगण्यावरून सुमितने स्वातीला घटस्फोट द्यायची धमकी पण दिली होती.
पण आज आईचं बोलणं ऐकून तो हैराण झाला होता. तो विचार करत होता की कुठली आई एवढी मतलबी पण असू शकते का? सुमित भरल्या आवाजात म्हणाला, आई एवढं सगळं होऊन पण मी परत तिच्यासोबत कसं काय? त्याची आई रागात म्हणाली, मग तुझी काळजी कोण घेणार? काही विचार केला आहेस का तू तुझा? अरे ते तर खूप चांगलं झालं की तुझी बायको तुला तिच्यासोबत घेऊन जायला तयार झाली आहे. आता तू अजून नखरे करू नकोस. सुमित हैराण होऊन म्हणाला, आई स्वाती परत घरी यायला तयार झाली आहे? त्याची आई म्हणाली, घरी परत यायला नाही तर तुला तिच्यासोबत घेऊन जायला तयार झाले आहे. सुमित मान खाली घालून डोळ्यात पाणी घेऊन आईच्या खोलीतून परत आला. त्याला काहीच कळत नव्हतं की तो स्वातीच्या समोर कुठल्या तोंडाने जाणार आहे. तो त्याच्या खोलीत जाऊन बेडवर आडवा पडला. त्याला चार महिन्यापूर्वीच्या गोष्टी आठवायला लागल्या. त्यावेळी त्याच्या आईने पाहुण्यांच्या लग्नाला जाण्यासाठी साडी घेण्यासाठी साडीवाल्याला घरी बोलावून घेतलं. स्वतःसाठी आणि धाकट्या सुनेसाठी महागातल्या साड्या विकत घेतल्या होत्या, पण स्वातीसाठी त्यांनी तीनशे रुपयांची साडी घेतली आणि तिच्या हातात देत म्हणाली, ही साडी तुझ्या योग्यतेची आहे. तुझी आई तर भिकाऱ्यांसारखे कपडे घालत असते, मग तुला पण तसलेच कपडे घालायची सवय असेल. हे ऐकून स्वातीला खूप वाईट वाटलं. लग्न झाल्यापासून सासरी तिला खूप टोमणे ऐकून घ्यायला लागत होते. तिला खूप रडवलं जात होतं आणि नवरा पण तिची साथ देत नव्हता. अशा वेळेस ती बिचारी एकटी पडत होती. तिची बाजू घेणारं त्या घरात कोणीच नव्हतं. पण आज ती तिच्या सासूचं बोलणं ऐकून गप्प बसली नाही आणि म्हणाली, सासूबाई तुम्ही मला काही पण बोला, मी ऐकून घेईन, पण प्लीज माझ्या आईला मध्ये आणू नका. स्वाती एवढंच बोललं होती की तिच्या सासूने कांगावा करत सगळं घर डोक्यावर घेतलं आणि म्हणाली, तू मला उलट उत्तर देतेस, माझा अपमान करत आहेस. येऊ दे सुमितला, तुला या घरातून हाकलूनच द्यायला सांगते. तिच्या सासूला लग्न झाल्यापासूनच स्वाती अजिबात आवडत नव्हती. त्यांना त्यांच्या मैत्रिणीच्या मुलीशी त्यांच्या मुलाचं लग्न लावून द्यायचं होतं, पण त्यांच्या नवऱ्याने स्वातीला सुमितसाठी पसंत केलं होतं. त्यामुळे स्वातीच घरची मोठी सून बनून आली. मग एक वर्षानंतर त्यांनी त्यांच्या धाकट्या मुलाचं लग्न त्यांच्या आवडत्या मुलीशी करून भरपूर पैसा अडका घेऊन त्यांच्या आवडीची सून या त्या घरात घेऊन आल्या. त्या धाकट्या सोन्यावर खूप प्रेम करत होत्या. सुमित आईच्या प्रेमात एवढा आंधळा झाला होता की त्याची आई त्याच्या बायकोशी चुकीचा वागत आहे हे पण त्याला दिसत नव्हतं. कधी कधी स्वाती त्याच्या आईची तक्रार सुमितकडे करत असायची, तर तिची बाजू ऐकून न घेता उलटा सुमित स्वातीवर ओरडत असायचा आणि तिला म्हणायचा की माझी आईच माझ्यासाठी सगळं काही आहे, तिने काहीही करू दे, तुला ते सहन करावं लागेल, तिला उलट उत्तर देत जाऊ नकोस. त्या दिवशी पण सुमित कामावरून घरी आला होता, तर त्याची आई तक्रार करत त्याला म्हणाली, तुझी बायको मला उलट उत्तर देत आहे.
आईचं बोलणं ऐकून सुमितने काहीच ऐकू न घेता स्वातीला बोलायला सुरुवात केली. तो म्हणाला, मी तुला किती वेळा समजावून सांगितलं आहे की आईचं मन दुखवत जाऊ नकोस, तरी पण तू माझं बोलणं का समजून घेत नाहीस? स्वाती म्हणाली, अगोदर तुम्ही सगळं ऐकून तरी घ्या की नक्की काय घडलं आहे. सुमित रागात म्हणाला, काही पण घडलं असेल, पण तू आईला उलट बोलायला नको होतंस. तू माझ्या आईचा अपमान केला आहेस. स्वातीला अजून सहन झालं नाही आणि रागात ती म्हणाली, मग ठीक आहे, मला सासूबाईंसोबत राहायचं नाही, आपण वेगळं राहूया. बायकोचं बोलणं ऐकून सुमित रागात म्हणाला, तुझं डोकं तर ठिकाणावर आहे का? काय बोलत आहेस? मी आईला सोडून तुझ्यासोबत कुठेही येणार नाही. जर तुला या घरात राहायचं नाही तर कायमची निघून जा या घरातून. स्वातीला हे सगळं सहन झालं नाही. तिने सुमितला घडलेली सगळी गोष्ट सांगितली, तरी पण सुमित तिला चुकीचं समजत होता. म्हणून मग स्वातीने तिचं सामान घेऊन आई माहेर निघून आली. तिला कळून चुकलं होतं की आयुष्यात तिचा नवरा कधीच तिची साथ देणार नाही. माहेरी गेल्यानंतर दोन महिन्यातच ती नोकरी करायला लागली. इकडे तिची सासू खूप आनंदात होती की मोठी सून घर सोडून कायमची निघून गेली. मग त्या त्यांच्या मुलाला अजूनच भडकवायला लागल्या. त्याला म्हणाल्या, तू तुझ्या बायकोला घटस्फोट दे, ती तुझ्या लायकीची नाही. त्याचे वडील आता या जगात नव्हते, त्यामुळे स्वातीची साथ देणारं या घरात कोणीच नव्हतं. दोन महिने स्वातीने सुमितची वाट बघितली की तो तिला परत घरी घेऊन जाण्यासाठी येईल, पण त्याची आई अधूनमधून त्याला भडकवत होती. त्यामुळे स्वातीने आता परत सासरी जाण्याची आशा सोडून दिली होती. तिला पण खूप वाईट वाटत होतं की तिचा नवरा आईचं ऐकणाऱ्यांमधला आहे. या काळात सुमितने तिला फोन केला आणि म्हणाला, जर तुला घरी परत यायचं नसेल तर मी तुला घटस्फोट देईन. स्वाती पण रागात म्हणाली, तर मग ठीक आहे, मी पण घटस्फोटाच्या पेपरची वाट बघेन. असं म्हणत तिने फोन कट केला. पण त्या दोघांच्यात कधीच बोलणं झालं नाही. या काळात सुमितची तब्येत बिघडली. डॉक्टरांकडून तपासणी केल्यानंतर समजलं की त्याला घशाचा कॅन्सर झाला आहे. आता त्याच्या पगारातला मोठा हिस्सा त्याच्या उपचारांवर खर्च व्हायला लागला आणि हे सगळं त्याच्या आईला सहन होत नव्हतं. हळूहळू सुमितची नोकरी पण गेली, त्यामुळे आता तो घरात एक रुपया पण देत नव्हता. बहुतेक त्यामुळेच त्याच्या आईला आता तो त्यांच्यावर ओझं वाटायला लागला होता. एका तासात स्वाती सासरी पोहोचली. ती सरळ सुमितजवळ त्याच्या खोलीत गेली. या काही दिवसातच सुमितचा चेहरा कोमेजून गेला होता. त्याच्या डोळ्याखाली काळी वर्तुळे दिसायला लागली होती. नवऱ्याची अशी अवस्था बघून सगळं झालं गेलं विसरून ती नवऱ्याच्या गळ्यात पडून रडायला लागली.
थोडा वेळ रडल्यानंतर तिने स्वतःला सावरलं. सुमित पण रडत होता. तो तर तिच्या नजरेला नजर पण देऊ शकत नव्हता. स्वाती तिचे डोळे पुसत म्हणाली, काय अवस्था करून घेतली आहे तुम्ही तुमची. तुम्ही तर खरंच मला परकं करून टाकलं आहे. मला एकदा पण सांगावंसं वाटलं नाही का की तुमची तब्येत एवढी खराब आहे? सुमित भरल्या डोळ्यांनी म्हणाला, तुझी खूप आठवण येत होती, पण एकदा जे चुकीचं पाऊल उचललं होतं ते परत घेणं खूप अवघड होतं. मी तुझ्याशी बोलायची हिंमत नाही करू शकलो. मला माहीत नव्हतं की तू मला माफ करशील का नाही, पण आज ज्या प्रकारे तू माझ्यासाठी तुझं सगळं काम सोडून पळत आलीस ते बघून मला माझीच खूप लाज वाटायला लागली आहे की ज्या लोकांसाठी मी तुला रडवलं, तुझी बाजू घेतली नाही, तेच लोक आज माझ्या कठीण काळात माझी साथ सोडत आहेत आणि तू माझा आधार बनण्यासाठी धावत आलीस, असं म्हणत सुमित रडायला लागला. स्वाती त्याला मिठी मारत म्हणाली, सुमित, मी तुमच्यावर खूप प्रेम केलं आहे. या अवस्थेत मी तुम्हाला एकट्याला असं सोडू शकत नाही. मला माहीत आहे की या घरात माझ्यासोबत चुकीचं झालं आहे, पण याचा अर्थ असा होत नाही की माझं काळीज एवढं दगडाचं झालं आहे की माझ्या नवऱ्याला कठीण काळात मी एकट्याला सोडेल. आणि तसंही आता तुम्हाला समजलं असेल की कोण बरोबर आहे आणि कोण चुकीचं. सुमितने मान लाजेने खाली घात झुकवली. स्वाती म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, मी आपला संसार सांभाळून घेईन. तुम्ही लवकरात लवकर ठीक व्हा. आपण खूप प्रेमाने एकत्र राहूया आणि आपला संसार आनंदात करूया. सुमितने भरल्या डोळ्यांनी तिच्याकडे बघत तिला होकार देत मान हलवली. तो आतून पूर्णपणे तुटून गेला होता, कारण आज त्याच्या घरातल्या लोकांनीच त्याचा विश्वास तोडला होता. स्वातीने फोन करून भाड्याच्या घराची चौकशी केली. तिच्या ऑफिसजवळच तिला एक खोली भाड्याने मिळाली. दोन दिवसातच त्यांना या घरातून जायचं होतं. स्वातीने त्यांना लागणारे गरजेचं सामान आणि सुमितचे कपडे गोळा केले. सगळं सामान गाडीत भरून झाल्यानंतर जाण्याच्या अगोदर सुमितने स्वातीचा हात पकडला आणि तिला त्याच्या आईच्या खोलीत घेऊन गेला आणि आईला म्हणाला, आई, मी प्रत्येक वेळी तुझी चूक असताना पण मी तुझी बाजू घेत होतो, पण आज तू माझी साथ सोडली आहेस. मी आजारी पडलो म्हणून तुझ्यासाठी बेकार बिनकामाचा झालो, पण बघ ना, ज्या माझ्या बायकोला तू माझ्या आयुष्यातून कायमचं काढून टाकणार होतीस, आज ती स्वतः मला तिच्यासोबत पाठवत आहेस. तू किती स्वार्थी आणि मतलबी आहेस आणि स्वाती किती निस्वार्थ मनाने माझ्यावर प्रेम करत होती. अगं, ज्या काळात माझ्या कुटुंबाने माझी सेवा करायला काळजी घ्यायला हवी होती, त्या काळात माझी बायको माझी काळजी घेण्यासाठी पुढे आली आणि मी तिची साथ लग्न झाल्यानंतर कधीच दिली नाही. आज तिने हे सिद्ध केलं आहे की ती माझ्या कुटुंबापेक्षा माझ्या जास्त विचार करते.
असं म्हणत त्याचा आवाज भरून आला. त्याची आई त्याला झिडकारून म्हणाली, अरे मोठं झाल्यानंतर आपण आपलं घर, आपलं कुटुंब आपलं आपणच बघायचं असतं. असं प्रत्येक वेळी आईच्या पदराला बांधून राहायचं नसतं. सुमित म्हणाला, आई, ही गोष्ट तू माझं लग्न झाल्यानंतर मला लगेच समजावून सांगितली असतीस तर माझ्या बायकोशी माझं नातं आज खराब झालं नसतं. असं म्हणत तो स्वातीच्या हाताला पकडून घरातून निघून गेला. आता स्वाती नोकरी करून सुमितची काळजी पण घेत होती. त्याच्या खाण्यापिण्याची, औषधांची काळजी घ्यायची, त्याला वेळेवर डॉक्टरांकडे घेऊन जायची. त्यामुळे एक महिन्यातच सुमितची तब्येत सुधारायला लागली होती. त्याला एका कंपनीत काम मिळाले. कंपनी खूप मोठी होती, काम पण खूप जास्त होतं. पण त्याची अवस्था बघून त्याला घरातूनच काम करण्याची परवानगी मिळाली होती. त्यामुळे सुमित पण घर खर्च भागवण्यात थोडीफार मदत करायला लागला. म्हणूनच दोघांचा संसार हळूहळू पुढे जायला लागला. दोन वर्षानंतर सुमित त्याच्या आजारपणातून पूर्णपणे बरा झाला. मग त्याच कंपनीत मोठ्या पगारावर त्याला नोकरी लागली. एक दिवस सुमित अचानक त्याच्या घरी गेला. त्याला बघून त्याची आई आश्चर्यचकित झाली. सुमित म्हणाला, आई, आता आपल्या नात्यात तर प्रेम उरलं नाही, त्यामुळे आता मला माझ्या वडिलांच्या प्रॉपर्टीमधला माझा हिस्सा हवा आहे. त्याचं बोलणं ऐकून त्याची आई खूप भडकली. त्याचा धाकटा भाऊ पण भांडायला पुढे आला. मग सुमितने वकिलांकडून त्यांना नोटीस पाठवली. मग कायद्याच्या भीतीने ते लोक त्याला त्याचा हिस्सा द्यायला तयार झाले. सुमित त्याच्या पगारातून त्याच्या भविष्यासाठी बचत करत होता. काही वर्षानंतर स्वाती दोन मुलांची आई झाली होती. लग्नानंतर सुमित घरच्या जबाबदारीमुळे मुलांसाठी नको म्हणत होता, पण आता तो फक्त त्याच्या बायकोसाठी आणि मुलांसाठी जगत होता. कारण आता त्याला कळून चुकलं होतं की प्रेम आणि मोहमायामध्ये काय अंतर असतं. इकडे त्याची आई आता वयामुळे सारखी आजारी पडत असायची. एकदा त्यांना लकवा मारला. मग नाही त्यांचा धाकटा मुलगा त्यांना विचारत होता आणि नाही धाकटी सून बघत होती. धाकटी सून जी त्यांची लाडाची होती ती तर त्यांना खोलीत बघायला पण येत नव्हती. तेव्हा त्यांना आठवायला लागलं कसं त्यांनी मोठ्या सुनेला प्रत्येक वेळी रडवलं होतं, मोठ्या मुलासोबत अन्याय केला होता. आता तर त्यांना मागून पण मरण येत नव्हतं. बहुतेक देवानेच त्यांना अशा प्रकारे शिक्षा दिली होती.